वरळीमध्ये लहान मुलांच्या माध्यमातून भाजपचा छुपा प्रचार सुरू असल्याचा आरोप ठाकरे पक्षाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी केलाय. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, वरळीतील जिजामाता नगर परिसरामध्ये मोदी मित्र सांगून पाच ते सहा मुलं सर्वे करत होती. हा छुपा प्रचार असल्याचा आरोप ठाकरे पक्षाचे आमदार सुनील शिंदे, किशोरी पेडणेकर यांनी केलाय आणि त्या पाचही मुलांना ताब्यात घेऊन दादर पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आल्याचं किशोरी पेडणेकरांनी सांगितलंय.
ही एक पदाधिकारी आहे युवांची, आकर्षिका बेकल पाटील म्हणून. तिच्या बिल्डिंगमध्ये एक हिंदू डॉट कंपनी असं सांगून सर्वे चालू होता. त्या सर्वेमध्ये प्रत्येक नागरिकाचं रेशन कार्ड, नागरिकाचं Aadhaar card, PAN card, voting card, त्यांचा मोबाईल नंबर, हा सगळा हे चालू होतो सर्वे त्यांचा. ते विचारल्यानंतर त्यांच्याकडे पाहिजे तसं उत्तर नव्हतं आणि प्रत्येक कुटुंबाला ते विचारून झाल्यानंतर मोदी मित्र म्हणून त्यांच्याकडे एक कार्ड आहे, त्याच्यातही मोदी साहेबांचा फो फोटो आहे. मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत, पण आत्ता इलेक्शनमध्ये उमेदवार आहेत, त्यामुळे आचारसंहिता ही सगळ्यांना सारखी आहे.